ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
श्री क्षेत्र पिंपळगाव येथे शिवमहापुराण कथा सत्संग सोहळा. श्री एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञ, मुख्यमंत्री योगी उपस्थित राहणार. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपळगाव येथे श्री शिव सद्गुरू शिवलिंग स्वामी दत्त संस्थान मठाचे मठाधिपती तपस्वी बालयोगी गुरुवर्य श्री व्यंकट स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च ते मार्च तेरा दोन हजार पंचवीस या कालावधीत भव्य शिवमहापुराण कथा, श्री एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञ नाम संकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या भव्य दिव्य अशा धार्मिक कार्यक्रमासाठी दररोज दीड लाख भाविक भक्तांची उपस्थित राहणार असून त्यांच्या राहण्याची व भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात येणार आहे. तर शंभर ते दीडशे एकर शेत जमिनीवर भव्य मंडपाची उभारणी करण्यात येत असून विश्वशांती दत्तयाग महायज्ञासाठी भव्य दिव्य पर्णकुटी उभारण्यात आली आहे. अशा या भव्य दिव्य आणि आकर्षक मंडपात सहा मार्च ते मार्च तेरा या कालावधी अनंत विभूषित मज्जगद गुरुद्वाराचार्य स्वामी श्री राजेंद्रदास देवाचार्यजी महाराज यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथा ऐकविली जाणार असून या धार्मिक कार्यक्रमाला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महाराज उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून यासाठी हजारो भक्त मदतीला धावून येत आहेत. श्री क्षेत्र पिंपळगाव राजवाडी परिसरात या कार्यक्रमासाठी जमीन सपाटीकरण, मंडप उभारणी, स्टेज, दिवाबती, ध्वनिक्षेपक, पाण्याच्या पाण्याची व्यवसाय, भोजन मंडप, भांडारगृह, स्वयंपाकगृह, पार्किंग व्यवस्था यासह आरोग्य केंद्र, स्वच्छता अंतिम टप्प्यात आली आहे. गृहाची नियोजनबद्ध व्यवस्था करण्यात येत आहे. या धार्मिक कार्यक्रमांची व्यापकता लक्षात घेऊन आज जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांची आढावा बैठक होणार आहे. शासनाच्या संबंधित यंत्रणेला पूर्णवेळ कामाला लावले आहे. आजमितीस सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरण करण्याचे काम प्रगतीपथावर असून वीज वितरण कंपनीने या कार्यक्रमासाठी सहा नवीन डी पी बसवून त्याद्वारे विद्युत पुरवठा करण्यात आला आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे आयोजक गोवत्स तपस्वी बालयोगी गुरुवर्य व्यंकटस्वामी महाराज यांनी दिली आहे.
सर्व भाविक भक्तांना सूचना करण्यात येते की पिंपळगाव येथे तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, पिंपळगाव येथे सहा मार्च ते तेरा मार्च शिवमहापुराण कथा व एकशे आठ कुंडी दत्तयाग यज्ञ भव्य दिव्य कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व भाविक भक्तांनी सहभागी होऊन आपलं जीवन धन्य करून घ्यावं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक भारतातील अनेक भारतातील खूप मोठे संत येत आहेत, मोठ्या प्रमाणात येत आहेत. अयोध्या, वृंदावन, जगन्नाथपुरी, काशी, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, गिरनार, द्वारका, पंढरपूर, तिरुपती बालाजी आणि महाराष्ट्रातील भरपूर संत येणार आहेत. या कार्यक्रमामध्ये जनसमुदाय सुद्धा दीड ते दोन लाख पब्लिक राहील. एक लाख लोकांची प्रसादाची व्यवस्था झालेली आहे.